मुंबईत मैदानांची पाहणी केली जाते, तर तिकडे नांदेडमध्ये मराठा चळवळीतल्या पदाधिकाऱ्यांची राज्यस्तरीय वज्रमूठ बैठक पार पडली. यात मराठा आरक्षणासह अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर सखोल चर्चा झाली. यावेळी Pravin Gaikwad आणि Vijay Ghadge यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला. याशिवाय शेतकरी कर्जमाफी आणि Manikrao Kate यांच्या राजीनाम्याबाबतही चर्चा झाली. दरम्यान, मराठा चळवळीचे एक शिष्टमंडळ 30 तारखेला मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे.
ह्या बैठकीमध्ये जे आज मराठा चळवळीमध्ये काम करतात त्यांच्यावर जे हल्ले चाललेले आहेत आणि आम्ही जी शेतकऱ्यांचे प्रश्न आज मांडत आहोत, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे. आणि या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला की येणाऱ्या 30 तारखेला आम्ही मुख्यमंत्र्याला भेटणार. जी मराठ्यावर जे अन्याय होतोय आणि मराठ्याला न्याय कधी देणार हा प्रश्न आम्ही मुख्यमंत्र्याला त्या ठिकाणी जाऊन विचारणार.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.